आणि मी रमेश कारामोरे प्रहार नागपूर जिल्हा प्रमुख आणि भंडारा गोंदिया जिल्हा संपर्क प्रमुख आज आम्ही काल बच्चूभावांशी चर्चा केली दोन तारखेला प्रहारचा रामटेक लोकसभा क्षेत्रातील सगळ्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये प्रहार संघटनेने एक निर्णय घेतला आहे की रामटेक लोकसभा निवडणुकीमध्ये प्रहार संघटना हे पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीच्या मागे उभी राहणार आहे आणि श्री श्यामकुमार बबलू बर्वे यांना रामटेक लोकसभेत प्रहारच्या पूर्ण पाठिंबा आम्ही घोषित करत आहे त्याचे तीन कारणं आहे एक त्यातील पहिलं प्रमुख कारण असं आहे की रश्मीताई बर्वे ह्या ज्या उमेदवार होत्या त्यांची जात वैद्यता प्रमाणपत्र हे शासनाने दबाव आणून प्रशासनाने दबाव आणून सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्या जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं आणि एका महिलेवर अन्याय केला अशी भावना रामटेक लोकसभा क्षेत्रातील मतदारांची झालेली आहे दुसरा विषय असा आहे की बच्चू महायुतीमध्ये कोणताही सन्मान राखला गेला नाही त्यांना वारंवारही अपमानित केलं गेलं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये बच्चूभाऊंचा सन्मान व्हायला पाहिजे होता त्यांचा वारंवार अपमान केला गेला नवनीत राणा ह्या उमेदवार नकोत अशी बच्चूभाऊंची भूमिका होती ज्या राणा राणा दंपत्यांनी प्रहारची बदनामी केली बच्चूभाऊंवर आरोप केले प्रहारच्या कार्यकर्त्यांना दुखवलं त्यांना अमरावतीतून उमेदवारी देण्यात आली हे प्रहारच्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही तिसरा की आजही रामटेक लोकसभा क्षेत्रातील अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे अजूनही अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याची भरपाई मिळाली नाही अनेक शेतकऱ्यांच्या धान मातीमोल किमतीत विका लागला अनेक शेतकऱ्यांचा कापूस मातीमोल किमतीत विकला विकला गेला त्यामुळे प्रहार ही शेतकऱ्यांना घेऊन चालणारी संघटना आहे दिव्यांगांना घेऊन चालणारी संघटना आहे आणि नेमकीच सरकारकडून इथे काहीच मदत झाली नाही म्हणून आम्ही परिवर्तन व्हावं यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूला जाण्याचा निर्णय घेतला आहे मुद्दा म्हणजे शिंदे सरकारने दिव्यांग मंत्रालयाची मागणी आमची प्रहारची पूर्ण केली प्रहार मागच्या वीस वर्षापासून लढा देत होती त्याबद्दल आम्ही त्यांचे आयुष्यभर ऋणी आहोत आयुष्यभर त्यांचे आभारी आहोत मात्र एक मागणी पूर्ण झाली म्हणून प्रहार आपला स्वाभिमान गहाण ठेवणार नाही रामटेक लोकसभा नागपूर शहराचा पण कार्यकर्त्याची बैठक होऊन निर्णय घेणार लवकर आज हमने प्रहार संगठन नागपूर जिले की तरफ से रामटेक लोकसभा का जो चुनाव होने जा रहा है वो चुनाव में प्रहार संघटना पूरे ताकत से महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बबलू उर्फ श्यामलाल बर्वे इनके पीछे समर्थन हमने घोषित कर रहे हैं और ये समर्थन घोषित करने की वजह है कि जिस तरीके से रश्मिताई बर्वे इनके उम्मीदवारी अर्ज पे सत्ता का दुरुपयोग करके उनको बात किया गया चुनाव से बात किया गया ये बात रामटेक लोकसभा के जनता को पटी नहीं है उनमें प्रचंड रोष इस खिलाफ़ में है और हम सब जानते हैं कि ये सब करने के पीछे कौन है सत्ता का कैसा दुरुपयोग किया गया कैसा प्रशासन का दुरुपयोग किया गया ये बात के ऊपर पब्लिक मतदाता छिड़े हुए है दूसरा विषय है कि बच्चू भाव ने महायुति में कोई भी शर्त न रखते हुए पाठिंबा दिया था लेकिन जिस तरीके से महायुति के नेता लोग बच्चू भाव का बारम्बार अपमान करते जो राणा दंपत्य नवनीत राणा और रवि राणा जिन्होंने बच्चू भाव को भला बुरा कहा जिन्होंने प्रहार को भला बुरा कहा वही नवनीत राणा को फिर से उम्मीदवारी भाजपा ने देखे प्रहार के जख्मों पे नमक छिड़का है और इस इसका बदला लेने के लिए प्रहार पूरी तरह ताकत से महाविकास आघाड़ी के साथ जारी है साथ में किसानों के सवाल है हमारे एरिया में जहाँ धान है कप कपास है ना धान को सरकार ने रेट दिया ना कपास को कोई अच्छा कीमत किसानों को मिली इसके वजह से किसान नाराज है अतिवृष्टि हुई बीच में जो तूफान आया उसमें अनेक किसानों को अभी तक नुकसान भरपाई मिली नहीं अभी हमने रामटेक लोकसभा के लिए निर्णय लिया है जल्दी नागपुर शहर के लिए निर्णय लेंगे और फिर भंडारा गोंदिया के लिए निर्णय लेंगे जी नहीं दो हजार आपकी जानकारी अधूरी है दो हजार उन्नीस में मई प्रहार का उम्मीदवार था रामटेक विधानसभा से और प्रहार को वहाँ सत्ताईस हजार वोट मिले थे सत्ताईस हजार वोटिंग मिला था मई रमेश करामोरे उम्मीदवार थे प्रहार से मैं रमेश करामोरे रामटेक नगर पालिका का माजी उपाध्यक्ष माजी विरोधी पक्ष नेता और अभी प्रहार का नागपुर जिला प्रमुख और भंडारा गोंदिया जिला प्रमुख संपर्क लोकसभा रामटेक मतदारसंघामध्ये आमच्या तेराही तालुक्यात तालुका प्रमुख आहेत आमचे प्रत्येक विधानसभेला एक उपजिल्हा प्रमुख आहे त्याचप्रमाणे आमच्या दिव्यांग बांधवाची जी दिव्यांग संघटना प्रहारची आहे त्याची सुद्धा बांधणी आहे आमची महिला आघाडी सुद्धा याची सगळ्यांची बांधणी आहे आज नागपूर रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किमान पाचशे कार्यकर्त्यांची प्रहारची फोल आहे करतो आणि मी रमेश कारामोरे प्रहार नागपूर जिल्हा प्रमुख आणि भंडारा गोंदिया जिल्हा संपर्क प्रमुख आज आम्ही काल बच्चूबाईशी चर्चा केली दोन तारखेला प्रहारचा रामटेक लोकसभा क्षेत्रातील सगळ्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये प्रहार संघटनेने एक निर्णय घेतला आहे की रामटेक लोकसभा निवडणुकीमध्ये प्रहार संघटना हे पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीच्या मागे उभी राहणार आणि श्री श्यामकुमार बबलू बर्वे यांना रामटेक लोकसभेत प्रहारचा पूर्ण पाठिंबा आम्ही घोषित करत आहे त्याचे तीन कारणं आहे एक त्यातील पहिलं प्रमुख कारण असं आहे की रश्मीताई बर्वे ह्या ज्या उमेदवार होत्या त्यांची जात वैद्यता प्रमाणपत्र हे शासनाने दबाव आणून प्रशासनाने दबाव आणून सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्या जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं आणि एका महिलेवर अन्याय केला अशी भावना रामटेक लोकसभा क्षेत्रातील मतदारांची झालेली आहे दुसरा विषय असा आहे की बच्चू महायुतीमध्ये कोणताही सन्मान राखला गेला नाही त्यांना वारंवार अपमानित केलं गेलं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये बच्चूभाऊंचा सन्मान व्हायला पाहिजे होता त्यांचा वारंवार अपमान केला गेला नवनीत राणा ह्या उमेदवार नकोत अशी बच्चूभाऊंची भूमिका होती ज्या राणा राणा दंपत्यांनी प्रहारची बदनामी केली बच्चूभाऊंवर आरोप केले प्रहारच्या कार्यकर्त्यांना दुखवलं त्यांना अमरावतीतून उमेदवारी देण्यात आली हे प्रहारच्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही तिसरा की आजही रामटेक लोकसभा क्षेत्रातील अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे अजूनही अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याची भरपाई मिळाली नाही अनेक शेतकऱ्यांच्या धान मातीमोल किमतीत विका लागला अनेक शेतकऱ्यांचा कापूस मातीमोल किमतीत विकला विकला गेला त्यामुळं प्रहार ही शेतकऱ्यांना घेऊन चालणारी संघटना आहे दिव्यांगांना घेऊन चालणारी संघटना आहे आणि नेमकीच सरकारकडून इथे काहीच मदत झाली नाही म्हणून आम्ही परिवर्तन व्हावं यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूला जाण्याचा निर्णय घेतला आहे

आयुष्यभर ऋणी आयुष्यभर त्यांचे आभारी आहो मात्र एक मागणी पूर्ण झाली म्हणून प्रहार आपला स्वाभिमान गहाण ठेवणार नाही रामटेक नागपूर शहराचा पण कार्यकर्त्याची बैठक होऊन निर्णय घेणार लवकर आज हमने प्रहार संघटन नागपूर की तरफ से रामटेक लोकसभा का जो चुनाव होने जा रहा है वो चुनाव में प्रहार संघटना पुरे ताकद से महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बबलू उर्फ श्यामलाल बरवे इनके पीछे समर्थन हमने घोषित कर रहे हैं और ये समर्थन घोषित करने की वजह है कि जिस तरीके से रश्मिताई बरवे इनके उम्मीदवारी अर्ज पे सत्ता का दुरुपयोग करके उनको बात किया गया चुनाव से बात किया गया ये बात रामटेक लोकसभा के जनता को पटी नहीं है उनमें प्रचंड रोष इस खिलाफ में है और हम सब जानते हैं कि ये सब करने के पीछे कौन है सत्ता का कैसा दुरुपयोग किया गया कैसा प्रशासन का दुरुपयोग किया गया ये महायुति में कोई भी शर्त न रखते हुए महायुति के नेता लोग बच्चू भाव का दंपत्य नवनीत राणा और रवि राणा जिन्होंने बच्चू भाव को भला बुरा कहा जिन्होंने प्रहार को भला बुरा कहा वही नवनीत राणा को फिर से उम्मीदवारी भाजपा ने देखे प्रहार के जख्मों पे नमक छिड़का है और इसका बदला लेने के लिए प्रहार पूरी तरह ताकत से महाविकास आघाड़ी के साथ जारी है साथ में किसानों के सवाल है हमारे एरिया में जहाँ धान है कप, कपास है ना धान को सरकार ने रेट दिया ना कपास को कोई अच्छा कीमत किसानों को मिली इसके वजह से किसान नाराज है अतिवृष्टि हुई बीच में जो तूफान आया उसमें अनेक किसानों को अभी तक नुकसान भरपाई मिली नहीं ना। ना। अभी हमने रामटेक लोकसभा के लिए निर्णय लिया है जल्दी नागपुर शहर के लिए निर्णय लेंगे और फिर भंडारा गोंदिया के लिए निर्णय लेंगे जी नहीं दो हजार आपकी जानकारी अधूरी है दो हजार उन्नीस में मई प्रहार का उम्मीदवार था रामटेक विधानसभा से और प्रहार को वहां सत्ताईस हजार वोट मिले थे सत्ताईस हजार वोटिंग मिला था मई रमेश कराम उम्मीदवार थे प्रहार से मैं रमेश कारामोरे रामटेक नगरपालिका का माजी उपाध्यक्ष माजी विरोधी पक्षनेता और अभी प्रहार का नागपूर जिल्हा प्रमुख और भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख संपर्क रामटेक मतदारसंघामध्ये आमच्या ही तालुक्यात तालुका प्रमुख आहेत आमचे प्रत्येक विधानसभेला एक उपजिल्हाप्रमुख आहे त्याचप्रमाणे आमच्या दिव्यांग बांधवाची जी दिव्यांग संघटना प्रहारची आहे त्याची सुद्धा बांधणी आहे आमची महिला आघाडी सुद्धा याची सगळ्याची बांधणी आहे आज नागपूर रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किमान पाचशे कार्यकर्त्यांची प्रारची पोल आहे